नमस्कार बालमित्रांनो, मंथन प्रज्ञाशोध सामान्य ज्ञान परीक्षा यामध्ये आज आपण भाषा विभागातील घटक क्रमांक पंधरावा अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे पाहणार आहोत. आपल्या सर्वांना माहीत आहे, इयत्ता पहिलीसाठी भाषेसाठी एकूण सोळा घटक आहेत, त्यापैकी पंधरावा घटक आहे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पहा, अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे म्हणजे काय ते पाहूया. पहा, विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेचा विकास होण्यासाठी व त्यांची शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी हा प्रश्न प्रकार परीक्षेमध्ये दिलेला असतो. तसेच या प्रश्न प्रकारात एका शब्दाची उलटसुलट अक्षरे दिलेली असतात, ती योग्य क्रमाने जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करायचा असतो. बालमित्रांनो, या ठिकाणी आपल्याला काय करायचं असतं की आपल्याला एक शब्द बनवायचा असतो. त्यासाठी आपल्याला अक्षरं दिली असतात, पण ते अक्षर आपल्याला क्रमाने न देता उलटसुलट दिलेले असतात. ते आपल्याला योग्य प्रकारे जुळवायचे आहेत, योग्य क्रमाने जुळवायचे आहेत आणि त्याच्यापासून एक शब्द असा चांगला बनवायचा आहे की त्याचा अर्थ निघाला पाहिजे, म्हणजे अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. तर पहा, या ठिकाणी आपल्याला एक नमुना प्रश्न दिलेला आहे. पहा, एक, खालील अक्षरे जुळवून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचा पर्याय शोधा. आता आपल्याला अक्षरे दिले पहा, स पु का हे तीन अक्षरं दिलेले आहेत आणि याच्यापासून आपल्याला एक शब्द बनवायचा आहे. तर आता खाली आपण पर्याय पाहूया. एक आहे कापूस, दोन आहे पु स का, तीन आहे का स पु आणि चार आहे स का पु. आता जर आपण नीट निरीक्षण केलं चारही पर्यायाचं तर पहिला जो शब्द आहे कापूस हा अर्थपूर्ण शब्द आहे, कारण कापूस हा एक असतो वस्तू आहे. पण इतर जर शब्द पाहिले पु स का, का स पु, स का पु हे अर्थपूर्ण शब्द नाहीत, म्हणजे आपलं पर्याय क्रमांक एक हे उत्तर असणार आहे. एकचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे. परीक्षेमध्ये वर्तुळ गोल करताना ते अशा प्रकारेच गोल करायचं आहे, संपूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट गोल करायचं नाही किंवा खाडाखोड करायची देखील नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर अशा प्रकारे आपण आता काही प्रश्न सोडवणार आहोत. चला तर व्यवसायाला सुरुवात करूया. पहा, प्रश्न एक ते पाच साठी खालील अक्षरे जुळून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दांचा पर्याय क्रमांक शोधा. आता पहा, अक्षरे दिलेत आपल्याला र, आ आणि सा. आता तीन अक्षरापासून आपल्याला एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. जर आपण खालचे पर्याय पाहूया. पहा, एक आहे आसरा, दोन आहे आरसा, तीन आहे सा र आ आणि चार आहे र सा आ. बघा, आता जर आपण नीट पाहिलं तर र आ सा अक्षर दिलेत आपल्याला. पहिला पर्याय आहे आसरा. आसरा हा शब्द आहे पण स आहे, सा नाही, आसाराज होत आहे आपल्याकडे, म्हणजे हा पर्याय नसणार. आणि तीन आणि चार जर पहिला पर्याय पाहिले सा र आ र सा हे अर्थपूर्ण शब्द नाहीत, पण पर्याय क्रमांक दोन जो आहे आरसा, आरसा आपल्या घरामध्ये असतो आणि हा अर्थपूर्ण शब्द आहे, म्हणजे पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी उत्तर असणार आहे. दोनचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया. प्रश्न दोन पहा, अक्षर आहेत आ डी गा ग, याच्यापासून आपल्याला शब्द बनवायचा आहे अर्थपूर्ण. चार अक्षर दिलेले आहेत म्हणजे चार चार अक्षरी शब्द आहे. पहा, एक आहे पर्याय आगगाडी, दुसरा आहे आगागाडी, तिसरा आहे गाडी आग आणि चौथा आहे आडी गाग. आता जर आपण नीट निरीक्षण केलं सर्व पर्यायाकडे तर तिसरा आणि चौथा पर्याय पण नसणार आहे. गाडी आग आणि आडी गाग हा अर्थपूर्ण शब्द नाही. आता दोन पहिले पर्याय पाहूया आपण. पहिला जो पर्याय दिलेला आहे आपल्याला आग गाडी, या अक्षरापासून आगगाडी शब्द तयार होतो आणि तो अर्थपूर्ण शब्द आहे. पण आपण पर्याय दोन जर पाहिला तर काय आगागडी म्हणजे हा देखील शब्द होत नाही, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असणार आहे आगगाडी. तर एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, सु न ल, तीन अक्षर दिलेत त्याच्यापासून आपल्याला शब्द बनवायचा आहे. पर्याय पाहूया. पहा, ल न सु, सु न ल, सु ल न आणि ल सु न. आता एकदम सोपा आहे विद्यार्थी बालमित्रांनो. पहा, पर्याय क्रमांक चार लसूण शब्द असतो आणि इतर जर तीन पर्याय पाहिले तर आपण अर्थपूर्ण शब्द तयार होत नाहीत, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक चार. चारचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर प्रश्न चौथा पहा, त इ र मा. आता चार अक्षर दिलेले आहेत आपल्याला, चार अंकी चार अक्षरी शब्द बनवायचा आहे. पर्याय पाहूया. एक ई त र मा, दोन आहे मा ई त र, तीन आहे ई मा र त आणि चौथा आहे ई र त मा. आता इथे पण आपण जर सर्व पर्याय पाहिले तर पर्याय क्रमांक तीन इमारत, बिल्डिंग आहे ना, इमारत म्हणजे बिल्डिंग, उंच जे एकावर एक घर असतात ते, ती इमारत हा शब्द तयार होतो आहे ना. आपण पहिलीमध्ये शिकलो ई इमारतीचा, म्हणजे या ठिकाणी आपलं पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असणार आहे. इतर तीनही पर्याय आपले पाहिले तर त्यांचा अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही, म्हणजे पर्याय तीनचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया, प्रश्न क्रमांक पाच. पहा, क से नी, तीन अक्षरे दिलेत आणि त्याच्यापासून आपल्याला शब्द बनवायचा आहे. आपण पर्याय पाहूया. एक आहे सै क नी, दोन आहे सैनिक, तीन आहे नी से क आणि चार आहे कै से नी. आता इथे पण सोपंच आहे, या तिन्ही अक्षरापासून सैनिक हा शब्द तयार होतो, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार आहे. आणि इतर जर आपण पर्याय पाहिले तर त्याच्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही, म्हणजे आपण या ठिकाणी दोनचं वर्तुळ गोल करणार आहोत. त्यानंतर पुढील प्रश्न पहा सहा, न वी मा या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे मधले अक्षर कोणते? आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो थोडंसं आपल्याला कठीण प्रश्न दिलेला आहे. काय केलेलं आहे, तुम्हाला पहिला शब्द बनवायचा आहे, तो अर्थपूर्ण शब्द बनवल्याच्या नंतर मधलं अक्षर कोणतं आहे ते आपल्याला शोधायचं आहे. एक तर तुम्हाला सुरुवातीला आता न वी मा पासून अक्षरपूर्ण शब्द बनवावा लागेल.
जर आपण अक्षरांची जुळवाजुळव केली तर या तिन्ही अक्षरापासून शब्द तयार होतो विमान, अर्थपूर्ण शब्द तयार होतो. विमान शब्द तयार झाल्यानंतर आपल्याला काय विचारलंय, मधलं अक्षर कोणतं. आता विमानच्या मधलं अक्षर कोणतं असतो, मा. म्हणजे पर्याय क्रमांक जर आपण नीट निरीक्षण केले तर दोनला मा दिलेला आहे, म्हणजे आपलं असणार आहे उत्तर पर्याय क्रमांक दोन. दोनचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे. पुढे पहा प्रश्न सातवा, द ली बा या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे शेवटचे अक्षर कोणते? आता पर्याय पहा, एक आहे बा, दोन आहे रा, तीन आहे द आणि चार आहे ली. आता इथे पण तेच आहे. सर्वप्रथम आपल्याला या तीन अक्षरापासून एक अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे, ते आपण बनवूया. आता द ली बा पासून काय होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बा द ली, बकेट है ना, बादली हा शब्द तयार होतो. आणि आपला प्रश्न काय विचारलाय, या शब्दाचं शेवटचं अक्षर कोणतं? आता बादलीचं शेवटचं अक्षर कोणतं असणार आहे, ली. मग पर्याय ली हा कुठे दिलेला आहे, चार क्रमांक, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे चार. तर चारचं वर्तुळ आपण या ठिकाणी गोल करायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर प्रश्न आठ पहा, उ पास या अक्षरापासून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दाचे पहिले अक्षर कोणते? आता पर्याय पहा, एक आहे पा, दोन आहे उ, तीन आहे स आणि चार आहे म. आता या तिन्ही अक्षरापासून आपण जर शब्द बनवला तर पाऊस शब्द तयार होतो. आणि पाऊस शब्द तयार झाल्यानंतर आपल्याला पहिलं अक्षर विचारलेलं आहे. मग पाऊस या शब्दाचं पहिलं अक्षर काय आहे, पा. तर पा हा पर्याय कुठे असणार आहे, एक, म्हणजे आपलं एक हे वर्तुळ असणार आहे. एकचं वर्तुळ आपण या ठिकाणी अशा प्रकारे संपूर्ण गोल करायचं आहे. पुढे दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो प्रश्न नऊ ते दहा, खालील शब्द अर्थपूर्ण होण्यासाठी रिकाम्या जागी योग्य अक्षर पर्यायातून शोधा. आता आपल्याला या ठिकाणी रिकाम्या जागा दिलेल्या आहेत, एक शब्द दिलेला आहे, त्यातले काही अक्षरं गाळलेले आहेत. आता आपण जर पहिलं नऊ पहा, झू डॅश ळ आणि पर्याय दिला एक न, दोन स, तीन र आणि चार क. आता हे आपण सर्व पर्याय जर या अक्षरामध्ये ठेवून पाहिले, पहा झू न ळ शब्द होत नाही अर्थपूर्ण. पुन्हा स ठेवला तर झू स ळ होत नाही शब्द. पुन्हा र ठेवूया, झू र ळ अर्थपूर्ण शब्द तयार होतो. त्यानंतर क झू क ळ होत नाही, म्हणजे पर्याय तीन झुरळ हा शब्द असणार आहे. म्हणजे या ठिकाणी तीनचं वर्तुळ आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न पहा दहा, त ल डॅश र. आता आपण पर्याय पहा, एक आहे वा, दोन आहे सा, तीन आहे गा आणि चार आहे मा. आता आपण काय करायचं, आत्ता सांगितल्याप्रमाणे सर्व अक्षरे ठेवून पाहायचे. जर माहीत असेल तर पटकन तुम्ही करू शकता तलवार, पण जर नसेल माहीत तर एक एक अक्षर ठेवा. पा त ल वा ठेवा तलवार, पुन्हा सा ठेवा तर त ल सार, अर्थपूर्ण शब्द नाही. त्यानंतर गा ठेवा त ल गार, अर्थपूर्ण शब्द होत नाही. त्यानंतर त्यानंतर मा ठेवा त ल मार, हा पण अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. म्हणजे वा ठेवला तर शब्द तयार होतो तलवार, आणि हा अर्थपूर्ण शब्द आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक एक. तर एकचं वर्तुळ आपण पूर्ण गोल करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, परीक्षामध्ये गोल करताना आपणाला संपूर्ण गोल करायचं आहे, अर्धवट वर्तुळ गोल करायचं नाही किंवा घाईघाईमध्ये खाडाखोड करायची नाही किंवा वर्तुळाच्या बाहेर देखील जायचं नाही. तर या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो आपला भाषा या विभागामधील अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा महत्त्वपूर्ण घटक पाहिलेला आहे. या घटकावर आपल्याला परीक्षेमध्ये नक्कीच एक प्रश्न विचारला जाणार आहे त्यावर्षी आणि तुम्हाला हा प्रश्न सोडवण्यासाठी अतिशय सोपा असतो आणि अतिशय सोपं देखील जाणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षरे जुळून अर्थपूर्ण शब्द तयार करणे कसं ते पाहिलं. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर आव-, हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.